मानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेजी, सर्वांना, या महापुरुषांना सर्वांना प्रथम मी नतमस्तक होतो आणि माझे जे दोन मिनिटाचं मनोगत आहे ते मी प्रारंभ करतो. सभेला थोडा उशीर झाला, कारण स्टेजची तयारी लवकर झाली नसल्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. जवळा गावातील अठरा पगड जातीतील बहुजन, गरीब मराठा समाज, धनगर, कोळी, मुस्लिम समाज, सर्व समाजाला मला सांगायचं आहे, ही लढाई निंबाळकर विरुद्ध घुटुकडे, मोहिते पाटील विरुद्ध घुटुकडे अशी ही लढाई नाही आहे मित्रांनो. ही लढाई म्हाताऱ्याचं गरीब घरातलं पोरग विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई आहे. निंबाळकरांच्या घरात गेले पस्तीस चाळीस वर्ष झालं सत्ता आहे. त्यांचे वडील दोन टर्म खासदार होते. मोहिते पाटलांच्या घरामध्ये पन्नास वर्ष झालं सत्ता आहे. त्यांचे आजोबा मंत्री होते, चुलते उपमुख्यमंत्री होते. मग यांना मित्रांनो, यांना सत्ता कशासाठी पाहिजे? आजपर्यंत तुम्ही सत्ता